आश्चर्यकारक असा त्यांचा खऱ्या अर्थानं राजकीय प्रवास. कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नसताना एक सामान्य दूधवाला ते शेवट राज्याच्या मंत्रिपदापर्यंतची त्यांची जी कारकीर्द ही आपल्या सर्वांच्या दिशे दृष्टीनं खऱ्या अर्थानं मार्गदर्शक आहे. एक जनतेतला नेता, सातत्यानं जनतेवर प्रेम करणारा, कार्यकर्त्यांना ताकद देणारा असं हे नेतृत्व होतं. मला माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नगर तालुक्यातली त्रेचाळीस गावं जी आहेत त्या त्रेचाळीस गावातून अतिशय सगळ्या कार्यकर्त्यांना कामाला लावून मला मदत करण्याचं काम त्यांनी केलं. कारण कार्यकर्त्यांना जपणारं खरं म्हणजे नेतृत्व होतं आणि त्याच्यामुळं त्यांना सातत्यानं लोकांच्यात राहण्याचं जे त्यांना समाधान होतं त्याच्यासारखं समाधान दुसरं कशातही ते मानत नव्हते. असं हे नेतृत्व आज काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे. त्यांच्या जाण्यानं आपल्या सर्वच जिल्ह्यातील सर्व जनतेला प्रचंड असं दुःख झालं. एक मनाला वेदना देणारी खऱ्या अर्थाने ही घटना दहा दिवसापूर्वी.